बाळा बघ, इथे तुला काय दिसत आहे? आई, इथे वेगवेगळी संख्या आहे. अगदी बरोबर. तुला या संख्यांवर क्रमाने चालायचे आहे. म्हणजे काय करायचे आहे आई? बघ, आधी तुला एक क्रमांकावर जायचं आहे, त्यानंतर दोन आणि नंतर तीन असे पुढे पुढे जायचे आहे. हो आई, समजले. म्हणजे आधी एक क्रमांकावर उडी मारायची, त्यानंतर दोन आणि नंतर तीन, हो ना? अगदी बरोबर. आता जा बघू. एक, हम्म, हा बघ दोन, दोन, तीन. शाबास. अशाच तऱ्हेने पुढे पुढे जात पुढे पुढे चालत जा. आता तीन नंतर काय येईल? चार. बरोबर, तू छान शिकत आहेस. हाच खेळ आपण उद्या पण खेळायचा. हो आई, मला खूप मज्जा आली.